NAVI मुंबईतील जुईनगरमध्ये आषाढ महिन्यातल्या शेवटचा बुधवार निमित्त नागरिकांना पंचवीसशे किलो मोफत चिकनचं वाटप करण्यात येत आहे. अमावस्या लागणार आहे आणि त्यानंतर श्रावण सुरू होणार आहे, त्यामुळे नागरिक आज गटारी साजरी करतायत. जुईनगर विभागातल्या माजी नगरसेवक विशाल ससाणे यांच्यातर्फे जुईनगर विभागातल्या नागरिकांसाठी प्रत्येकी एक किलो चिकन मोफत वाटण्यात येत आहे आणि चिकन घेण्यासाठी नागरिकांनी सुद्धा तोबा गर्दी केलेली पाहायला मिळते.
विशाल ससाणे यांच्याकडून चिकन वाटप करणार केलं जात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज अ, आखाड पौर्णिमा आहे. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून श्रावण चालू होत आहे. तर उद्यापासून सर्व लोक बहुतेक नॉनव्हेज खात नाही. त्याकरता आमचे नगरसेवक श्री विशाल ससाणे साहेब यांनी पूर्ण जुईनगर व नेरूळ मधील रहिवाशांकरता अडीच हजार किलो चिकनचं वाटप केलेलं आहे. आणि हे असे हौशी आणि एक खरोखर कार्यक्रम सम्राट आहेत नगरसेवक. त्यांनी पूर्ण लोकांकरता आज गटारीचा सर्वांना आनंद मिळावा याकरता प्रत्येकाच्या घरी कमीत कमी एक एक किलो चिकन गेलं पाहिजे, याकरता अडीच हजार किलोचं चिकनचं वाटप केलेलं आहे. तर तेवढं कमी पडलं तरी ते अजून सुद्धा देण्याची तयारी त्यांची आहे, असा त्यांचा मानस आहे. त्याकरता सर्व विशाल ससाने, पौर्णिमा ससाने आणि सर्व कार कार्यकर्त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. बस.
स्थानिक नगरसेवक सन्माननीय विशाल ससाणे यांनी हा उपक्रम राबवला, त्याबद्दल सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आणि विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि असेच विविध कार्यक्रम त्यांनी राबवावं व समाजाची सेवा करावं एवढीच जुईनगरच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
तुमचं नाव?
दिनेश तांबे. स्थानिक नगरसेवक सन्माननीय विशाल ससाणे यांनी हा उपक्रम राबवला, त्याबद्दल सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आणि विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि असेच विविध कार्यक्रम त्यांनी राबवावं व समाजाची सेवा करावं एवढीच जुईनगरच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
तुमचं नाव?
दिनेश तांबे.
हे अडीच हजार किलो चिकन म्हणजे हा शब्द नाही. आखाड महोत्सव निमित्त आपण अडीच हजार किलो चिकन वाटप करतोय प्रत्येक घरामध्ये. आज आखाडाची जो अं, सहकुटुंब जो आनंद घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपलं एक खारीचा वाटा म्हणून आपण सहभागी कसं होता येईल, त्यासाठी हा उपक्रम आपण नवी मुंबईमध्ये अं, राबवलेला आहे.